આઠ વાજગે પાંચ સાડે પાંચ ઘંટા કાર્યક્રમ વેગો એકસારખો ઘણી જીતસ ભાઈ તાડેવાડિયા ભજન સાંભળે ઘણો જીતસ એક પ્રકાર વા્યક્રમ એનું મર્યાદા તીન ઘંટા સાડેતીન ઘંટા ચાર ઘંટા પાંચ સાડે પાંચ ઘંટા વેગ હોય પર खरोखर खरो आचे कार्यक्रम किदे आब ढेर दत्ता महाराज रोज पण आबा आपण काही एकमेक बाप शेवटी शेवटी रेशवे ताणी रेशवे आप काही धनच काढेल काही आपण काही बोलल्या जाण खत्राक बोले लोकून सारी कळगो गो हो बोलेवाळच काही नेमका कळ गो म्हणून हे बोज जायवाळचं ओ येनून दिदनी बी बोलाय तर हे सरदेवाळचे येणू घराण जर जर घराणूस जेर जेर अभ्यास रुक रानो छे खर्च अच्छा बोले खरोखर हमजे प्रश्न नाके थे मामन महाराजे प उ प्रश्न उत्तर आयो कोणी मन के हा के आवडो से वर उत्तर आया पर हाक छे नि तो रे सारो तो सुभाष महाराज कुक रे तो पछे क चलगे महाराज हो बत्तीस किलो आना जे बिन रे तो आय कोणी उत्तर दो ठीक छ जेर जेर शास्त्रीय मेर वाच काही हरकत आहे पच जे आता बोलो अभ्यास कर मेलेच हमारे दत्ता महाराज ने वा अन वो वो जे अभ्यास किले वो जिबे पर पिसा तपा एक प्रकार जिबे तपाय चटको दिने चटको या बंग खरोच खोटोच हा वासो असो तपानली देव जन लके व जन लके वा, वा। कतरी कनवाळा गर्भकळा गर्भवती रे जाने वा वा वा

हो अभ्यास की देव म्हणून एक प्रकारे इजा हुई कत्रिक तकलीफ होई गर्भ कळा गर्भवती ज्याने कुवारी शे क्या पता कत्रिक कनळा होई आपण आयती वाचेवाले काही पत्ता जोर माऊली काय केलं ते बेन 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 तो असे तर पण हमारो कसो ये रो वय दू तो रोगी बजाने पाई अनुभवी कलवदांबी कुठे जायनी कुंडेंबी कुठे जायनी वाह वाह अनुभव कुठे ने जाता साधू सुनले बाता सुनले सुनले बाता कुठे ने जाता जय नाही केवनी महाराज मन पाणी होता तो आज मन पाणी होता तो आज काही लोक असे फेलवे जाव वे जा मन आज मनास केळ काही फेलवे जाव वे जासे तो हनुरजू खरखाज जर अनुभवी है वैद्य होतो रोगी पचाने ढोंगी लुटता बाता वाह खरो काय जर वैद्य बनगे वे तो आपण ये वातेर एक प्रकारे जत्रा कोई विषय वेचा वा वा अन आपण वही दूध चाच वा वही दूध चा आपण जाने वाला छाप ये ज्ञान ज्ञान जाने वाला लोग छे वाल। ये वा कमी कोई छे हा अब काही एकमेक ये प्रेशर च थालोज रेसपियर च एकमेक वर कोणी दम कमी छेनी डॉक्टर जो मोठे मोठे हा पण पेशेंट एन पहिले तपासो पाशो जो

अनुभव कुठे ना जाता, साधु की सुनाले साखर रखावे रुचि बचावे बाबा साखर रखावे रुचि बचावे तू खरोजी खारोजी दोन जन की चार जर वेगळी करण वता हां तो वतत काय काय वता होतायर बिच इन काय काय वता जाने रीच करण कोणी फक्त केजरे जो हा हां वतायच मुली केर तरीका वेगळी जन वतार तरीका वेगळी वा, तमनुन वाटलो जे युट्युब अपजारो जे हां हां डबल काही बोले आपण तुम्हारी वाटा हंबी ओळखली लिदे आज पजु राम नाम लेर तरीका वेगळीच आणि कीर्त गीत तरीका वेगळी बाद बादपदे सु असेल तो बाद बदेश झुटा

so told जसं छोडेन तुट गे हात वा असे तर हमारो एक प्रकारे ये मायर मे असे तर अज्ञान पण छ जैसी पिपिले गे गोडी अर्ध तुटे परिना सोडी तशी जीवा लागी आवडी संसाराची किडी मकोडा जर गोळे खारो येऊन पकडन छोडे किचे तो तुट जाव पण छोडे वा वा जशी पिपीलिके गोडी अर्ध तुटे परी ना सोडी तशी जीवा लागी आवडी संसारची अ संसारे मी आवडी आवडी लागरीच हां भक्ती घटरे कोणी परमार्थ वेरो कोणी ओ डोकरी आवडी कोई लडत लगा नाकी वा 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 हा के मारू हा गापू रे सिरि हरी रे राखियो लाज आवारी

पंचविशे की जाल बिछाई बंधन रचिया भारी लालच में सब्जी रमाय निकलने दे बिहारी थोड़क्यार में समझ जाओ छे तो आ क्षेत्र थी वो पाचीरो खाणो कई छे शब्द स्पर्श रूप रसानी गंध तो करता हाक मारो हाक पूरे सीरियारी राखो लाज हमारी लाज हमारी डोकरी आस लड़त लगा ना की बगे मई मायर बेड़ी आंग भीत भर मेरी ये मन क्या माया भुलारी वासना ले जा री डोरी डोरी शब्द स्पर्श रूप रस गंध पंच विषय पांच विषय वासना वाह વાસના ડોલી ડોલી લે જારી છે હા કોઈ રૂપે માંગ્ન છે કોઈ સ્પર્શે માંગ્ન છે હા વેગે વેગે તરતી પાડી જારી છે પગે માય થાય ભૂલાઈ છોરી अरे रे आ, आ, ओ, जुने डोकरी डोकरा के छोटी सदा डुबे भवसागर भ सखी राम रामी बोलो म्हरे टाभ चोटी सदा डुब मेले छा ओ डोकरी आस कोई लडत लगाई छ वा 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 पगे मैज मायर बेडी नाम हरदयनी शेनगडी प्रवृति ने छो छोरी हा निवृत्ति आणि प्रवृती नि विस्तार कसेनी वा वा ओरे मै प्रवृति छो छोरी भूला ना की शाबाश आशा मंचा तृष्णा इच्छा वासना कल्पना वा ये छो भूला ना की वरे मैरी एक चोरी काही दी? अशा छोरी पर आईचा भांग भगवान सेवा बाया जर देर, देर परी एक माटी मागो एक पोतान दस क्विंटल सोयाबीन इन काई पराठी पेराच च सोयाबीन पेरा च की दस पोता जर देत न तो घणो मस्त रे हे सेवा बाया ने मांगो नि मांगो पछे उ पोता देत न सेवा हा आजी बदल गो आजी एखादी जर देतो गोळ मस्त अशा छोरी परही भांग हे म्हण या करणारी गुंग वाटवत भजन विषय परत चालू आहे खरोखर आऊ डोकरी ध्यान लगाय करता डोकरी आवडा गोळ घालमेली डोकरी येर भाऊ वाचणार

ના બડે ને વિસ્પર ના વાસના આપણને ખરો કરે માગે સદર ડાગ લાગો પણ હમરેન ડાગ લાગો કોને તો રે સરે હૈ તો भाव भक्ती आमादी बुले वासना विस परई मांगू केको जबाबदारी ये वासनार जबाबदारी वासनार पगित खरकोर इंद्र, चंद्र, सेने एक प्रकारे डाग लागगे असे डागाळे वेगे उरे वे। वे। मैदी करतानी हाँ। हाँ। हमारे साधू संत महात्मा उचके के काही के? के? के सती जुबाई पति वरदा हे मागरो की दि मारे पुरता

रियाला फकीर गोसा, गोसाई गोसाई घंटा भर म्हणते नाही नाही भोगून गेला बाई तरी मी सती सती जो बाई पतीवरता गुरु की मारे पुरता तो अशा तर थी खरोखर वो गुरु क जाय थी जन व्याको खरो खरी खोपडी दुरुस्त होई जायछ खोपडी दुरुस्त वे जाय बात खर्च तो रे सरू उ एक आज सती छ उ एक प्रकारे आज भक्ती छ भक्ती छ उ भक्ती एक प्रकारे खरोखर वन नातू कर रे पंतू कर रे चिजार करे दादा कर रे पड दादा कर रे जे काही वे से एक प्रकारे रो भक्ति की, करता की रे करतानी वो साधु महात्मा आळपेचे मईने लग गे हे सतीज बाई पति वर्ता गुरु कीदी मारे पुरता करताणी केर चाशेत राती अब कवडा ही गोड नागदी नी दोन माई रंग आयसरी कई दकारो कोणी तो रे सारो वेळ भी वेगळी मार माटी के वाळो परत चल गो पण दितीन भजन वेगळे म्हणजे कळत जाज वेगळी करतानी तो रे सारो अरजी हा मारी ना भरजी तारी अरे होरा सरसरते नरातनो जाया का बेटो गफला दमह जटपटाए मिरो फासो पडिया ओदना कैसे दीनो तुना दान करेना राम भजेना अंत करन मता छोडे हंसा वह गोंडेने